नमस्कार. प्रवास करणं आपल्या सर्वांनाच आवडतं आणि प्रवास हा प्रत्येकाला करावाच लागतो. म्हणजे आता आपण जनरली विमानाने प्रवास करतो, कधी रेल्वेने करतो, पण यामध्ये आता एक S T महामंडळाने आपल्या सर्वांसाठी एक चांगली गोष्ट दिली आहे. म्हणजे जे बसने प्रवास करतात त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. आता S T कुठवर आली आता हे आपल्याला मोबाईलवर समजणार आहे. म्हणजेच काय की सर्व गाड्यांमध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टमची स्थापना करण्यात आलेली आहे. S T महामंडळाने तयार केलेल्या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना लालपरीचे location मोबाईलवर कळणार आहे आणि S T चं जे तिकीट आहे त्या तिकिटाचा क्रमांक एक क्रमांक आहे त्या तिकिटावर, त्या तिकिटाच्या क्रमांकावरून S T ची अचूक वेळ सुद्धा समजणार आहे की कुठपर्यंत आहे, कुठपर्यंत जाणार आहे. एक ॲप असणार आहे आणि ते ॲप हे सर्व तुम्हाला मोबाईलवर माहिती देणार आहे. तिकिटावर असलेला जो कोड असतो त्याला ट्रिप कोड असे म्हणतात आणि तो कोड आपण प्रवाशांनी जो तिकीट काढला आहे त्याच्यावर एक ॲप्लिकेशनमध्ये आपण तो टाकणार आणि ते टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यात लोकेशन कळणार, गाडीची वेळ कळणार आणि सर्व गाड्यांमध्ये हे समजणार आहे. ते गाड्या थांबणार कुठं, कुठून निघणार, हे जी पी एसद्वारे आपल्याला सगळं समजणार आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुंबई सेंट्रल मध्यवर्ती कार्यालयात एक अद्ययावत नियंत्रण कक्षाची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे. आता तुम्हाला समजून घ्यायचं असेलच की राज्यभरात पन्नास हजार मार्गांवर S T सुमारे सव्वा लाख फेऱ्या होत असतात S T च्या आणि त्यांच्या माध्यमातून दररोज लाखो प्रवासी S T चा प्रवास करतात. आता ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की याचे फायदे खूप होणार आहे की लांबच्या प्रवासामध्ये प्रवाशांना कळणार की कुठून कुठपर्यंत जायचं. याआधी रेल्वेमध्ये ही सुविधा होती, आपण रेल्वेचं लोकेशन पाहू शकत होतो. त्यानंतर एअरक्राफ्ट विमानांमध्ये सुद्धा ही सुविधा होती की आपण त्यांचं लोकेशन पाहू शकू. महामंडळाने घेतलेल्या निर्णयामुळे आता आपल्या जे प्रवासी आहे त्यांचा वेळ खूप वाचणार आहे. आणि तुम्हाला जर ही S T महामंडळाची जर गोष्ट चांगली वाटली असेल, त्यांचा हा निर्णय चांगला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा कमेंट खाली कळवा. धन्यवाद.